या सगळ्या गोष्टी रिपेरेबल आहेत, ज्या गोष्टी कंट्रोलेबल आहेत, त्या गोष्टी त्वरित पोलिसांना इन्फॉर्म करण्याची गरज आहे.
आजकाल मुलं घरापेक्षा जास्त खरं तर शाळा, क्लासेस किंवा ट्रान्सपोर्टच्या या सगळ्या सिस्टीम मध्ये वावरताना आपल्याला दिसतात. या सगळ्या घटनांवर एकंदरीत शाळा आणि इतर संस्थांचाही खरं तर हे आमच्याकडे झालेलंच नाही अशा पद्धतीचा दृष्टिकोन शाळा किंवा इतर संस्थांमध्ये क्लासेस असतील, ट्युशन्स असतील किंवा ट्रान्सपोर्ट सिस्टीम्स असतील यांचा आपल्याला दिसतो. तर अशा जर दृष्टिकोन असेल तर हा कसा बदलता येईल किंवा त्याच्यावर नक्की काय करता येईल? कारण पालक जेव्हा घरी असतात तेव्हा ते या सगळ्या याच्यावर कशा पद्धतीनं अंकुश ठेवू शकतात किंवा या घडीला आता अशा या परिस्थितीमध्ये पालकांनी नक्की काय करायला हवं?
नाही, नक्की. म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जर पाहिलं, एक तर खरं तर कुणीच घाबरण्याची गरज नाही आहे. या सगळ्या गोष्टी रिपेरेबल आहेत, या गोष्टी कंट्रोलेबल आहेत, त्या गोष्टींवर आपल्याला नियंत्रण आणणं सहज शक्य आहे. असं नाही आहे की काहीच करता येणं शक्य नाही आहे. म्हणजे सगळ्यात पहिली सुरुवात आपण आपल्या मुलांपासून केली पाहिजे. मुलांना आपण माझ्या शरीरावर माझा अधिकार या माध्यमातून मुलांना आपण वेगवेगळ्या गोष्टींचं म्हणजे म्हणजे सुरक्षित स्पर्श, असुरक्षित स्पर्श याबद्दलचं जे काही प्रशिक्षण आहे पालक म्हणून आपण मुलांना देण्याची गरज आहे. पालक म्हणून आपण मुलांशी बोलण्याची गरज आहे. हा पहिला टप्पा. दुसरा टप्पा जो आहे की शाळांमध्ये जेव्हा या सगळ्याबद्दल होतं तर शाळांनी सुद्धा घाबरून जाण्याची गरज नाही आहे. जेव्हा अशी घटना घडते तर त्याच्यामुळे शाळेचं नाव काही खराब होत नाही. लोक एवढी काही मूर्ख नाही आहे की शाळेला दोष देतील. शाळेचं नाव खराब होत नाही, पण शाळेमधला एखादा शिक्षक, एखादा कर्मचारी, एखादा नॉन टीचिंग स्टाफ असेल किंवा बाहेरचे लोक जी शाळेतून मुलांना त्रास देत असतील, बसवाले असतील, आणखी कोणी असतील, म्हणजे मुलांची ने आण करणारे, वाहतूक करणारे लोक असतील, तर ह्या सगळ्यांसोबत सुद्धा बोलण्याची गरज आहे. या सगळ्यांनी सुद्धा भूमिका घेण्याची गरज आहे. आणि शाळांनी कुणालाही म्हणजे कुणाचंही पाठराखण करण्याची गरज नाही आहे. तो कुणी पाठराखण करण्याचा प्रयत्न करणार, कायदा स्पष्ट आहे, कायदा पाठराखण करणाऱ्यांना सुद्धा सोडत नाही. हे बदलापूरच्या घटनेने परत सिद्ध झालं. शाळेच्या सगळ्या संचालकांवर आणि मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल झाला. त्याच्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाहीये. जेव्हा तुमच्या शाळेमध्ये, कोणाच्या शाळेमध्ये जर अशी घटना घडली तर याबाबत आपण त्वरित पोलिसांना इन्फॉर्म करण्याची गरज आहे. पोलिसांचा पुढचा पार्ट सुरू होतो. म्हणजे आपली भूमिका काय असली पाहिजे की ज्या काही कायदेशीर यंत्रणा आहेत त्या कायदेशीर यंत्रणांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे, त्यांच्या कानावर या घटना सांगितल्या पाहिजेत आणि मग त्यांना ठरवू देत ना पुढच्या प्रक्रिया कशा करायच्या, काय करायच्या, काय नाही करायच्या. आपण पालक म्हणून, आपण शाळा म्हणून आधीच ठरवतो की काही होणार नाही, काही करायची गरज नाही, कुणाला त्रास नको, आमच्या शाळेचं नाव बदनाम होईल. परत तोच मुद्दा आहे की मोठ्यांची बदनामी होईल म्हणून मुलांनी, लहानग्यांनी सगळं सहन करायचं का? तर सहन मुलांनी करता कामा नये. यासाठी आपल्याला मोठ्या माणसांना या ठिकाणी थोडंसं समजदार भूमिका घेण्याची गरज आहे. आणि मग ह्या ज्या काही यंत्रणा आहेत, म्हणजे परत परत आता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात एक चर्चा सुरू झालेली आहे की आपण मुलांना ट्रेनिंग दिलं पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे, मुलांना सांगितलं पाहिजे. माझा मुद्दा थोडा वेगळा आहे. आपण मुलांना शिकूया नको, मुलांना पालकांसोबत शिकू दे. खरं तर शिक्षकांना आणि पालकांना आपण शिकवण्याची गरज आहे, कारण जेव्हा पालक आणि शिक्षक या मुद्द्यांकडे सजगतेने पाहण्याचा प्रयत्न करतील तेव्हा आपोआपच या गोष्टी मुलांमध्ये येण्याची प्रक्रिया सुरू होईल. त्याच्यामुळे पालकांसोबत, शिक्षकांच्या सोबत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसोबत, मुलांची वाहतूक करणाऱ्या लोकांसोबत, मुलांचा सांभाळ करणाऱ्या लोकांसोबत, या सगळ्या लोकांसोबत आपण या सगळ्या मुद्द्यांबद्दल बोललं पाहिजे. मुलांची काळजी कशी बद्दल त्यांना आपण सांगितलं पाहिजे. आणि त्याच वेळेस मुलांची काळजी घेताना तुमच्याकडनं जर काही घोडचूक झाली, तुमच्याकडनं जर काही आमच्या मुलांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला, मग ते कुटुंबातले लोक सुद्धा का असेनात, तर कायदा कोणालाही सोडत नाही हे सुद्धा ताकीद देण्याची गरज आहे असं मला वाटतं.